विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
दहा अ मधून माझी उमेदवारी घोषित झालेली आहे. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करते की मला ह्या अगोदर भरघोस मतांनी दोन हजार बाराच्या निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून दिलं. आता मी पुन्हा दोन हजार पंचवीसमध्ये उभा राहिली. माझा पॅनेल आहे राष्ट्रवादी काँग्रेस भरणे मामा, अजित पवार, भरणे मामा आणि भरत शेठ शहा ह्यांच्याकडनं घड्याळाचं चिन्ह दिलेलं आहे. तरी मला आणि आशा आहे की तुम्ही मला अजून भरघोस मताने पहिल्यासारखं अजून निवडून द्यावं.
पाठीमागं आपण नगरसेवक होता, त्या काळामध्ये आपण विकास कामं काय केली आपल्या वार्डामध्ये?
माझ्या वार्डामध्ये समाज मंदिरं, शौचालय, रस्त्याचं अंडरग्राऊंड गटर, लाईटीचं पोल, अजून लॅबरी लॅबरी आमच्यातली मुलं भरपूर त्या लॅबरीत आहेत बरं का, आणि लॅबरीत लॅबरी बांधले,
मशानभूमी
मशानभूमी, अशी बरीच कामं भरपूर केलेली आहेत.
कर्ज प्रकरण यांना बस.
अजून अण्णाभाऊ साठे प्रकरण कर्ज ती मन सगळ्यांना मिळवून दिलं.
बरं कसं आहे, ज्यावेळेस माझं इथं लहानपण लहानपण गेलं, इथं ज्या सुरुवातीला मूलभूत गरजा पाहिजे नगरपालिकेच्या माध्यमातून, माझं लहानपण गेले असल्यामुळे इथल्या लोकांच्या काय समस्या आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून ती माझ्या लक्षात आली आहे. आणि लोकांनी आम्हाला, लोकांचे एवढं उपकार आहेत, लोकांनी एवढं मतांनी निवडून दिलं माझ्या मिसेसला की त्या मिसेसचं निवडून दिलेला उपकार आहे ते ना नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही जनतेचे प्रश्न सोडायसाठी इतका तळमळीनं प्रयत्न केला की इथं लहानपण गेल्यामुळं शौचालयाची व्यवस्था नव्हती. जवळजवळ एकाच वेळेस एक सात आठ युनिट अशी बांधली होती की तिथं जवळजवळ एकाच वेळेस पन्नास महिला आणि पन्नास पुरुष बसू शकतील, असं चार पाच ठिकाणी युनिट बांधलेली आहे ती. मशानभूमीमध्ये बांधायचे कारण काय, मी लहान असताना एक एक प्रेत पावसाने इजले होते, तर तीच गोष्ट लक्षात ठेवल्यानंतर माझ्या लक्षात ज्यावेळेस माझ्या बायको मिसेस नगरपालिकेत निवडून गेल्यानंतर तिला सांगितलं होतं की आपल्या न्याय आपला हा न्याय समाज आहे, इथं न्याय समाजाच्या माणसाला बाबा आपल्या मशानभूमीची गरज आहे. त्यावेळेस तिनं मशानभूमी अशी बांधली की एकदम बा बागीच्यासारखी मशानभूमी बांधलेली आहे. आपल्या लोकांची मशानभूमी कुठं असते, एक वड्याला किंवा कुठं घाण ठिकाणी असते, पण तिथं लोकांना फिरायला जायसारखी मशानभूमी स्टेडियमसारखं लोकाला, माणूस एक मरतो पण लोकाला बसायची व्यवस्था करण्या, सावलीची व्यवस्था पाव ऊन वाऱ्या पावसापासून. परत लोकाला आता कवा इंग्रजाच्या काळात होती का नगरपालिका जन्माला आलती ना, त्यावेळेस तीन इंची पाईप पिण्याची पाईपलाईन होती साठनगरमध्ये, आंबेडकर नगरमध्ये. ही निवडून आल्यानंतर एक सेपरेट दलित वस्तीतनं फंडातनं पैसे मंजूर केल्यानंतर पिण्याची पाईपलाईन मंजूर केली. ती पिण्याची पाईपलाईन अशी मंजूर केली की मेन ठिकाणी आठ इंची लाईन टाकली, त्याच्या उपशाखा सहा इंच केल्या आणि नंतर गली बोळातनं चार इंच केल्या. आज प्रत्येक गरीब माणसाला नळ घ्यायचा म्हणलं की इथलं पाच ते दहा फूट पाईप लागतोय. म्हणजे काय होते, लोकांचा खर्च पण वाचतोय आणि लोकांना प्रेशरने फुल पाणी येतंय. पाणी आल्यानंतर लोकांच्या दारात, एकामेकाच्या दारात आता पाणी जेव्हा झालं लोकांच्या दारात पाणी जातंय. पाणी झाल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला ड्रेनेजची व्यवस्था करायला लागेल, लोकांची भांडणं लागतील. मग आम्ही लोकांचं काय केलं, सांडलेलं पाणी, वेस्टेज पाणी, ती ड्रेनेजची व्यवस्था केली. ड्रेनेज केल्यानंतर काय झालं माहिती आहे का, आता व चिखल झाला, चिखल झाला मग आम्ही कॉन्क्रीटची व्यवस्था केली. कॉन्क्रीट झाल्यानंतर जे महिला जे आता महिलांच्या हाताला निवडून आल्यानंतर महिलांच्या हाताला काम मिळावं, काम मिळावं म्हणून अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातून जवळजवळ सहाशे प्रकरणं आपण मंजूर केली महिलांना. प्रकरण झाल्यानंतर एक कसं असतं माहिती आहे का, की लाईटीची तिथं झालं आर्थिक गोष्टीची, आता पिण्याची पाईपलाईन झाली, ड्रेनेज झालं, आज परत रस्त्याचं पण व्यवस्था केली. रस्त्याची व्यवस्था केली नंतर लाईटीची व्यवस्था केली. अख्ख्या अख्ख्या गल्ली बोळातनं आपण लाईटीची व्यवस्था फिरवली. परत नंतर अजून काय बरंच जे कामं राहिले असतील भविष्यात, बाबा ते पाटोड्याचं पेरे पाटील, पेरे पाटीलाचं त्यांचं स्वप्न आहे का नाही, तसं ते त्यांचा आदर्श घेऊन भविष्यकाळात आपल्याला सौर ऊर्जेवर चालणारी लाईटी किंवा ती एक एक गरम पाण्याचं काय व्यवस्था काय, किंवा फिल्टरचं पाण्याचं काय व्यवस्था व्यवस्था करता येईल, किंवा एखादा मंगल कार्याचं डोक्यात आहे बाबा आपण इथले पंचवीस तीस तीस पन्नास पन्नास हजार एक लाख भाडं आहे, उद्या दलित वस्तीची जागा बघून दलित वस्ती फंडातनं बाबा आपल्याला मंगल कार्यालय बांधता येईल.
समाज मंदिर.
एक समाजाची तळमळ आहे, समाजाबद्दल तळमळ आहे, म्हणजे त्या तिथला मी लहानाचा मोठा झालोय. असं काय नाही नगरपालिकेत गेल्यावर सगळ्याचा आपण सगळा न्याय देऊ शकत नाही, पण एक समाधान लोकांचं बाबा काहीतरी आपण देणं करे समाजाचं, हा न्याय समाज आहे. आज माझ्या मुलाला मुलाला मी शिकवून एक अधिकारी बनवलं पी एस आय, पण माझी पण इच्छा काय होती बाबा सगळ्याची मुलं पण शिकली पाहिजे. शिकल्यानंतर मी एक लायब्ररी बांध ही निवडून आलती ना तेव्हा एक लायब्ररी एक दोन मजली एक इमारत बांधली. त्या इमारतीमध्ये एक पंचवीस तीस मुली बसतेली व्यवस्था आणि एक पन्नास मुलं बसतेला अशी लायब्ररी अद्ययावत बांधली. आणि त्या लायब्ररीमध्ये पिण्याची पाईपलाईन, पुस्तकाची व्यवस्था, फर्निचरची व्यवस्था, सगळे म्हणजे व्यवस्था करून तिथं आज ए सी पण बसवलेला आहे. तिथं मुलं लोकांचं मुलांचं भविष्यात चांगलं दिवस येतील. त्याच्यानंतर खाली लोक इथली मजूर समाज जास्त कामाला जातो. संध्याकाळी कामावून आल्यानंतर बाबा आपलं त्याला कणकणी आल्यानंतर पदर पैशाने दोन तीनशे रुपये मेडिकलला जातात ना, म्हणजे शंभर रुपये डॉक्टरचे इन्शुरन्सचं, परत गोळ्याचं शंभर दोनशे. इथं आज ती वास्तूमध्ये हिच्या काळामध्ये बांधल्या, तिचं एक दवाखाना सरकारी झाला म्हणजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही झाली नगरपालिकेची कामं, पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून इथं आंबेडकर नगर समाज आहे, साठेनगर समाज आहे, कोलार गल्ली आहे, रामोशी गल्ली आहे, माळे गल्ली आहे. सगळ्या सामाजिक सलोखा राहण्यासाठी आम्ही होता एवढं प्रयत्न करतो असतो. कारण गावगाड्यामध्ये आपण आतापर्यंत गावाच्या बाहेर आपण असणारे माणसं आज गावगाड्यामध्ये गेल्यानंतर कसे राहिले पाहिजे, कसं लोकांच्या आपण लोकांच्या बरोबरीने खांद्याला खांद्या गावाच्या बरोबर आपण एक चांगला माणूस गेला जाऊन लोकांचे प्रश्न कसे सुटतेली, असं काय मग आम्हाला एक जादूची कांडी नाही की बाबा आम्ही सगळं लोकांना काय मोठं आश्वासन देऊन निवडून यावं असं नाही. बाबा लोकांनी साथ दिली भरपूर, आज त्याचं देणं करे आपण, म्हणून ना लोकांनी आपल्याला स सहकार्य करावं. कारण माझी मंडळी आता घड्याळ चिन्हावर भरत शेठ शहा, भरणे मामा आणि अजितदादाच्या पवारच्या आशीर्वादाने त्या पॅनेलमधून उभा राहिली अजित पवार गटाच्यातनं. त्यामुळं बाबा एक बांधिलकी म्हणून समाजाला देणं आहे, म्हणून माझी विनंती आहे की समाज बांधवाला, सगळ्या समाजाला की बाबा माझ्या मंडळीला भरघोस मताने गेल्या वेळेस कसं निवडून दिलं ते तसं निवडून द्यावं.
ओके, धन्यवाद.
अ, माझं नाव ॲडव्होकेट श्रेयस सुरेश गवळी. मी प्रभाग क्रमांक दहामधून दहा ब मधून अ, उमेदवारी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडने माझे अ, उमेदवारी फायनल झालेली आहे. आणि माझ्यासोबत अनिताताई डावरे अ, जे दोन हजार अकरा साली विक्रमी मताने निवडून आले होते आणि त्यांचा अ, विकासाचा आराखडा बघितला तर पाच वर्षात त्यांनी अ, त्यांनी अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या अ, महामंडळातून अनेक गरजूंना मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे विकास भर आपल्या प्रभागात विकास केलेला आहे. तसंच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझे अ, कुटुंबियांच्या आशीर्वादाने जे काही अ, कामं केलेले आहेत, त्याचप्रमाणे मी प्रत्येक काम प्रयत्नशील अ, आणि गतिविकासाने करील, ही माझी अ, प्रयत्नशील राहील प्रत्येक कामाबाबतीत. तरी मला सर्वांनी म मतदानरूपी आशीर्वाद द्यावा.
ही विनंती. ओके.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.